मराठी भाषेवर मनापासून प्रेम करणाऱ्या लोकांसाठी आनंदाची बातमी, कारण मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचा निर्णय घेतला आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी केंद्र सरकारने गेल्या अनेक दशकापासूनची मराठी जनतेची ही मागणी पूर्ण केली आहे. अभिजात दर्जा मिळवण्याचे सर्व निकष मराठी भाषेने पूर्ण केले आहेत. मराठीसह एकूण 5 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला आहे. मराठीसह पाली, प्राकृत, आसामी व बंगाली भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला गेला आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की अभिजात भाषा म्हणजे काय आणि याचा काही उपयोग आहे की नाही. देशात आतापर्यंत 6 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. तमिळ भाषेला सर्वात आधी 2004 साली अभिजात दर्जा प्रदान करण्यात आला होता. त्यानंतर संस्कृत, कन्नड, तेलुगू, मल्याळम आणि ओडिसा या भाषांना अभिजात दर्जा बहाल केला गेला. हा दर्जा मिळणे म्हणजे भाषेच्या समृद्धीवर राज्यमान्यतेची मोहर उमटणे. अभिजात दर्जा असलेल्या भाषा अधिक समृद्ध होण्यासाठी केंद्र सरकारकडून दरवर्षी 250 ते 300 कोटी रुपयांचे अनुदान दिले जाते. भाषा भवन उभारणे, त्या भाषेतील ग्रंथ व साहित्यांचा प्रसार करणे, ग्रंथालये उभारणे, देशभरातील विद्यापीठे किंवा अन्य संस्थांमार्फत भाषेचा प्रसार यासह इतर प्रकल्पांसाठी आर्थिक मदत दिली जाते. अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यास त्या भाषेतील विद्वानांसाठी दरवर्षी 2 राष्ट्रीय पुरस्कार जाहीर केले जातात. सेंटर ऑफ एक्सलन्स फॉर स्टडीजची स्थापना केली जाते. प्रत्येक विद्यापीठात त्या त्या भाषेचा अभ्यास करण्यासाठी विशेष केंद्र उभारली जातात आणि आता भारतातील सर्व 450 विद्यापीठांमध्ये मराठी शिकवण्याची व्यवस्था केली जाणार आहे. मराठी भाषेचे व्याकरण, त्यामधील नवे प्रवाह आणि संपूर्ण नव्या जगाची भाषा या दृष्टिकोनातून भाषेचा विकास कसा होईल याविषयी आराखडा तयार करण्यात येणार आहे. मराठीमधील सर्वोत्तम अशा 100 ग्रंथांचे अन्य 14 भारतीय भाषांमध्ये भाषांतर करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे अन्य भारतीय भाषांमधील 100 पुस्तकांचे मराठीमध्ये अनुवाद करणे आवश्यक ठरणार आहे. अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी ती भाषा कमीत कमी 1,500 ते 2,000 वर्ष प्राचीन असायला हवी. त्या भाषेतील समृद्ध ग्रंथ व अन्य साहित्य परंपरा असावी. ते मूळ त्याच भाषेतील लिहिलेले असावे, अनुवादित नसावे. भाषेचा प्रवास अखंडित असावा आणि प्राचीन व सध्याच्या भाषेतील नाते सुस्पष्ट असावे, अशा सर्वसाधारण अटी असतात. एखाद्या भाषेला अभिजात दर्जा देण्याबाबत राज्य सरकारकडून प्रस्ताव आल्यावर साहित्य अकादमीकडून पुराव्यांची छाननी होते. त्रुटीची पूर्तता झाल्यावर पुरावे योग्य असल्यास केंद्रीय सांस्कृतिक खात्याकडे शिफारस केली जाते व मंत्रिमंडळापुढे प्रस्ताव सादर केला जातो. आणि मराठी भाषेने हे सर्व निकष पूर्ण केले आहेत. धन्यवाद. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा आपले महाराष्ट्र डिजिटल.